अच्छा, तो ये मिक्स कॉटन है थोड़ी ना, प्योर कॉटन है? कॉटन ही है. अच्छा, ये सब 500 रुपए की रेंज में ना ये सब? हाँ, ये बघा.
500 और यून का है वो 650, 600 में आएगा.
कौन सा है जरा बता देते तो एक पीस.
रेडीमेड ऊपर पड़ा.
रेडीमेड नाही, ड्रेस मटेरियल आहेत रेऑनचे, जे 600 रुपयाला आहे.
अले आम्हाला कलर लाय ना आम्हाला.
ब्लॅक. हे सगळी रेंज 500च्या ह्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये विथ दुपट्टा तुम्हाला भेटेल. आणि
कलर लाय.
एक मिनिट, एक मिनिट.
कलर नहीं जो उधर पड़ा.
हा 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 पण निकला कार सिंगल सर.
हाँ, नहीं कलर है.
और अगर होलसेल में पूरा लेना है तो कैसे पड़ेगा?
नाही पण एक भाव.
सेठ को पूछ के दे दूंगा.
अच्छा, हे बघा, हे बांधणीचे पण ड्रेस आहेत. जर एक घेतलं तर 800 रुपये, प्युअर कॉटन बांधणीचे ड्रेस मटेरियल आहे.
9 वाजेથી ચાલુ.
त्या व्यतिरिक्त तुम्हाला इथे असे या टाईपचे सुद्धा ड्रेस मटेरियल भेटून जातील. अगदी रेंज 500 पासून स्टार्ट आहे, थोडंफार कमी जास्त होऊन जाईल.
लो सब करू का?
ना आज कॅन्सल करणे, कॅन्सल कर जो आहे ते.
इनकी भी अलग अलग प्राइस है ना भाई? छान आहेत, मस्त. एक मिनिट हा. तर मी आत्ता आलेली आहे घाटकोपरला. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, तिथे होलसेलमध्ये आणि रिटेल असं दोन्ही ड्रेस मध्ये तुम्हाला ड्रेस मटेरियल भेटून जातील. आत्ताच मी तुम्हाला प्राईस सांगितली. आता हे आहे घाटकोपरला, घाटकोपर ईस्टला आहे. इथे बघा जैन मंदिर आहे. हां, जैन मंदिर आहे आणि जैन मंदिर म्हणजे घाटकोपरमधील पंतनगर येथे जैन मंदिर खूप प्रसिद्ध आहे. आणि तिथे मी सुरुवात केली तर मला होलसेलमधले हे ड्रेस मटेरियल दिसले, म्हणून म्हणलं चला बघूया. कशा आहे?
50-50 रुपयाला काही घ्या. अरे मग पण आपण नेणार कसं?
50 रुपयाला, 50 रुपयाला काही पण ह्यातलं.
हा, भारी आहे. हा, टॉप, बादली, टेबल. हो, मजबूत आहे बघा ना.
अहो
बघू.
सॉलिड आहे, मजबूत आहे.
हा, मजबूत आहे.
कसं नेणार आपण?
कसं न्यायचं?
घेतलं असतं नाही तर
जे घाटकोपर इतर लोक राहत आहेत त्यांच्यासाठी मस्त, नाहीतर मग छोटी आपण घेऊन जाऊ शकतो, असं काही नाही आहे.
त्यांच्यासाठी ठीक आहे.
बघा जरा, 50 रुपीज. कुठलीही वस्तू घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये बकेट आहे, टोपली आहे, प्लॅस्टिकचं काय म्हणतात त्याला, घमेलं ते आहे. आणि ती कुठलीही वस्तू घ्या 50 रुपयाला आणि मजबूत आहे, विशेष म्हणजे मजबूत आहे.
कलर आहेत का?
ये सब यही है, वही आपके सामने.
विथ ब्लाउज पीस ना?
ब्लाउज पीस कोई नहीं रहेगा क्यों शोरूम का माल है.
शुअर नाही आहे, शुअर नाही आहे. 350 रुपयाला साडी. ब्लॅक नाही आहे क्या?
ब्लॅक नहीं है.
ब्लॅक नाही आहे. हे बघा, घाटकोपर इथलं मार्केट आहे हे, पंतनगर. आणि 350 रुपयाच्या या साड्या आहेत. तिकडे भाजी मार्केट आहे. येस. हां, ड्रेस मटेरियल कसे आहे?
मटेरियल नहीं है.
हाँ, ड्रेस
400 का पूरा सेट है.
पूरा सेट, उसमें दुपट्टा भी है. हाँ, 400 रुपयाला. हा छान आहे.
नहीं, पहनने में आएगा, वापरने में आएगा.
ओके.
हो, सरळ पुढे.
कशा आहेत पॅन्टी?
ये 200 जोड़ी, ये 300 जोड़ी.
200ला जोडी, ती 300ला जोडी.
आएगा, मैं डेली वाला है, नहीं आएगा तो इधर चेंज कर.
काय स्वेटर आहे?
हाँ.
नाही, टी शर्ट.
हाँ, टी शर्ट.
प्राइस काय?
प्राइस 200.
200. ह्यातलं कुठलाही?
हाँ, सब 200 है.
तो सुद्धा 200.
200 यार, 200 का.
कसे आहे ते?
20 रुपये.
आणि हार?
हा 30 रुपये, 50 रुपये, 70 रुपये, हे 80 रुपये.
30, 50, 70, 80.
हा 150.
तो 150 रुपये. ओके, आता बघा संक्रांत आलेलीच आहे, तर डिश वाटण्यासाठी बघूया. कैसे डझन? कौन सा भी लो. 220 रुपये डझन. मजबूत आहे. नाही नाही, एक सिंगल आहे. हां, ठीक आहे. त्यातली कुठलीही डिश घ्या, 220 रुपये डझन. और ये भैया 20 रुपीज, 20 रुपीजचा. ओके. कसे आहे ब्लाऊज?
ये 100 वाला है, ये 50 वाला है.
100 आणि 50, 50 आणि 100. ये आपके हाथ में वो
ये 100 वाला है.
100 रुपये. अच्छा,
हो, 400, 400.
50 आणि 100च्या रेंजमध्ये आहेत ब्लाऊज पीस.
कसे आहे? छोटा बडा तो छोटा 50 और बडा 120. ये 80 रुपये. कशा आहे साड्या? 100 रुपीज.
100 रुपया, 100 रुपया कोई भी लो।
ब्लाऊज पीस नसेल ना ह्याच्यात.
साड़ी बड़ा है, 600 में
चला, 100 रुपये.
हा सेट कसा आहे कपांचा?
कपांचा 120 रुपये. ते सगळा पूर्ण ट्रे सकट. बघू,
भैया का पण आहे ना कप ते तिथे.
120 रुपये.
भैया का छान आहे तिथे.
हा,
भैया का.
अच्छा, हे प्लास्टिकचा.
कसं आहे? 10-10 रुपये,
चांगले ते.
10-10 रुपये.
जोडी.
कुठलेही घ्या, 10 रुपये.
ये डब्बा.
ये भी 10 रुपीज.
चाचा जी, वो बरनी
छान आहे मग. 10-10 रुपयाला एवढं मोठे भेटतं. ते पण बघा, 10-10 रुपयालाच आहे.
25 का एक बरनी या तीन का सेट?
375 का है.
375.
अच्छा, वो दिखा ना जरा.
देख लो आप, बड़ा भी.
75 रुपीज. एक मिनिट.
हाँ, इनको दे दो. हाँ.
तीनचा सेट एक घ्यायचा असेल तर 25 रुपये.
10 का.
हाँ, 10.
कुठलेही घ्या, 10 रुपये.
ये डब्बा दिखा.
ऐ, एक मिनिट. हा हा हा. तेव्हा हे एक आजोबा आहेत ना, हे घाटकोपरला पंतनगर आहे बघा. इकडे मार्केट भरलेलं आहे सगळं, स्टेशनच्या बाजूलाच आहे आणि 10-10 रुपयाच्या सगळ्या वस्तू आहेत. शर्ट्स कैसे? 250, 250. कौन से भी साइज ना?
टॉप का
अच्छा, क्या प्राइस है?
450, 400.
ये वाला दिखाना जरा, उसको थोड़ा ओपन करो ना. हाँ,
थोड़ा था बस इतना इतना.
स्टिच करना पड़ेगा.
टॉप का इसलिए कराना पड़ेगा.
450 रुपये. ओके. अरे, ये तो बहुत डबल एक्सेल है. हाँ, और उसका वो दुपट्टा खाली प्लाझो असेल वाटतं, प्लाझो ही आहे. हाँ हाँ, ठीक आहे. 450 ना? 450. ठीक आहे. 450 प्रमाणे खूप छान आहे. कलर्स थोडेसे जरा लिमिटेड आहे, पण प्राइस ठीक बेस्ट आहे.
किती?
100चा ते सेट 100चा आहे.
100ला 3, ठीक आहे ना.
मग 1 किलोची आहे ना ती.
1 किलोची बरणी 100ला 3, छान आहे.
ये देना ना दो तो देसी दो, दोनों दे दो. 20 का 3 ना, 20 का 3 ना, वही
टिफिन कैसे?
कितना लेना आपका?
20 रुपया ना.
80 रुपये.
ये लिया ना दो.
और वो छोटी कुंडी दिखाओ. ही पण छान आहे ना हो देण्यासाठी. 10-10 रुपयाला आहे. आपण वाण म्हणून देऊ शकतो. हा ना, मस्त. ओके. तर घाटकोपरचा बाजार काफी खूप असं रिझनेबल वाटलं मला अगदी. हे बघा, या मावशींनी केवढ्या वस्तू घेतल्या. हे पण 10 रुपयाला आहे आणि पूर्ण पॅकेट घेतलं तर 100 रुपयाला. त्याच्यामध्ये 12 पीस येतात. कुठे? तिथेच तर गेलो होतो. आता हे परत वेगळं आहे का? हा, इथे स्टीलच्या भरपूर वस्तू आहेत.
भाई, ये कैसे है?
160.
160ला काय आहे का त्यामध्ये? बघ तरी 50 रुपयाला घे.
हे बघा, हे डिश एक घेतला तर 20 रुपये डझन, 260. 260 बोले ना?
कशाला घेऊ पण, काय करणार मी?
240, 240.
थांब ना, बघू दे ना काय झालं.
छोटे छोटे डब्बे पण आहेत.
सोड. ह्याचं काय? हे कशासाठी भैया?
छोटा है क्या इसमें?
ये
छोट्या ह्याच्यात किती किलो राहील हो? 1 किलो?
ये डब्बा कैसा?
हाँ, 1 किलो राहील.
1 किलो राहील ना साखर?
पिगी बैंक है ती.
अरे यार, ही पिगी बँक आहे. ती कशाला हवी आहे? हाँ, छोटे छोटे डब्बे. ये भैया कैसे है? एक लिया तो 20 रुपए.
सर्विंग प्लेट नहीं है क्या फाइबर का Serving plate?
हे असंच आहे, पैसे त्याचेच ये कितने का भैया?
5 डजन अभी है क्या देखने के लिए? सैंपल है आपके?
पर्स कसे आहे? 150.
कसं म्हणतो?
और ये वाला जो आपके हाथ में है? 200 रुपये. कसे? 100 रुपीज. हां, जेंट्स लेडीज दोन्ही पण.
7 नंबर.
फक्त 100 रुपयाला. इकडे बघा, जेंट्स असो लेडीज असो कुठलीही साईज असो 100 रुपयाला. ॲक्युप्रेशर चप्पल कसा आहे? 150.
हे 150 बोललो.
अच्छा, हे 150.
तांब्या आणि वरती पेला.
हे कसं आहे?
आणि हे काय?
किती?
हे छोट
हे 50.
हा, 20 रुपये.
किती?
आणि हे
20 रुपये. हे 50.
50.
गाळणी 10-12 रुपये. आणि डझन मध्ये घेतलं तर कसं देणार मग एक गाळणी? नाही, मी एक आपला जस्ट असं विचारते.
ही साईज पाहिजे ही.
समज ही घेतली, छोटी घेतली तर डझन मध्ये 10 रुपयानेच पडणार, आणि मोठी घेतली तर
2 रुपये कमी करायला 12ला येते.
10ला भेटेल. ओके.
हे कसं आहे? भारी आहे ना?
हे काय आहे?
कचऱ्याचा डबा हो, किचन मध्ये जागा छोटी असते ते वापर.
छोटूसा कसा? 100 रुपये.
भारी आहे.
तो छोटा 50.
कुठला 50 रुपयाला? एवढ्या छोट्याशा ह्याच्यामध्ये कचरा टाकायचा आहे आपल्याला.
ओला कचरा सुका कचरा किचन मध्ये 2 डबे ठेवतात ना, छान आहे.
हा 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 हा, बरं आहे, सिस्टम ठीक आहे. <laughs> आणि हे मसाल्याचे डबे प्लॅस्टिकचे आहेत. हे मसाल्याचा डब्बा काढू नका. 60 रुपये मीच काढते. <laughs> 60 रुपयाला. ह्याच्यामध्ये आपण रांगोळी पण भरू शकतो.
हा, रांगोळीसाठी.
हा ठीक आहे, छान आहे. ओके, त्या व्यतिरिक्त बघा हे असे छोटे छोटे डब्बे, यांची काय प्राइस आहे?
ते 20 रुपयेवाला आहे, हे 10 रुपये.
हे 20 रुपयाचा एक आहे आणि हे छोटे आहेत हे 10 रुपयाचे. आणि हे असे बंडल घेतला तर आम्हाला काही 1-2 रुपये कमी पडतील का?
12ला येते.
नाही नाही नाही, फिक्स आहे का? हां, म्हणजे ऑलरेडी तुम्ही 12 रुपयाचे 10 रुपयाला सांगितलं. ओके, ठीक आहे. हे बघा, हे घाटकोपरचं पंतनगर इथलं हे जैन मंदिर आहे. आणि आत्ता मी जे काही तुम्हाला दाखवलं ना बाजार, तो याच्या बाजूचाच आहे. अच्छा, तर बघा हे फ्रेश अगदी वेपर्स केळ्यांचे आपल्याला इथे घाटकोपरला मिळतील. किलो आहे 360 रुपये, अर्धा 180 आणि 90 रुपये पाव. एकदम फ्रेश बनाना आहेत आणि गरम आहेत एकदम. केलं? हां, तर बघा मी इथे घाटकोपरला आलेले आहे ना पंतनगरमध्ये, तर इथं होलसेलमध्ये चिप्स वेपर्स, फक्त केळ्यांचे वेपर्स भेटतात. तर मगाशी मी तुम्हाला प्राईस सांगितली, पण ह्याच्यामध्ये तुकडा पण आहे जो 70 रुपये किलोने आहे ना, बरोबर ना? 70 रुपये, पण तुम्हाला हा तुकडा भेटेल अशा पद्धतीने. आणि असे तिखटमध्ये सुद्धा भेटतील जे 70 रुपये पाव आहे. तर मी हे दोन्ही घेतले. जर तुम्ही घाटकोपरला आला तर फ्रेशमध्ये तुम्हाला वेपर्स, बनाना वेपर्स भेटून जातील.
आम्ही खातो ना, आम्हाला खाल्ले ना सुरुवात. पार्सलचा विषय वेगळा आहे. काही त्यांच्यावर टाक, साईडला टाका.
पार्सलच्या आम्ही काय खाणार थोडी, आता इथं थोडी प्लेट खाणार, घरी जाऊन खाणार.
कशाला घरी खातो म्हणजे?
कशी प्लेट आहे?
काय नाही,
फ्रीमध्ये?
महाराजांचा गुरुप्रसाद आहे.
अच्छा, ओके, फ्रीमध्ये आहे बघा घाटकोपर ईस्टला पूर्ण जेवणच आहे.
हे बघ, गुरुप्रेम महाराज आहे.
12:30 वाजता यायचं तुम्हाला जर काय करायचं.
ओके, 12:30 वाजता खिचडी आहे बघा, अगदी डाळ आहे, सगळं आहे हे बघा. हां, आणि
रोज अलग अलग व्हेरायटी असते.
रोज वेगवेगळे फ्रीमध्ये. आणि टायमिंग 12:30 ते
2 वाजेपर्यंत.
2 वाजेपर्यंत.